आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
पहिल्याच अवकाळी पावसाने दापोली शहरात सखल भागात ठिकठिकाणी पाणी साचले असल्याने प्रशासनाची धावपळ सुरू झाली असल्याचे दिसून आलं आहे. दापोली हा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा मतदारसंघ असतानाही या ठिकाणी खबरदारी घेण्यात आली नसल्याचं दिसून आलं आहे.
हा नको, भिजेन मी अख्खी. चालते असते ना. बघते. हा.
स्टँडमध्ये जाऊ. स्टँडमध्ये जातो, पण तो जायचं तरी कसं?
येते येते.
हा.
हो, तिथं बरीच माणसं आहेत.
हो, स्टँडमध्ये जायचं.
हो. ऐक, हॅलो. खूप जोरात पाऊस लागला, जा घरात जा.
गाड्या लागल्या की.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली शहरात पडलेल्या अवकाळी पावसामुळे आंबेडकर चौकात पावसाचे पाणीच पाणी साचले असल्याने नागरिक हैराण झाले, तर स्थानिक प्रशासन हतबल झाले आणि नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.
नाही, ही प्रत्येक वेळी आणि इथं हे पण पोलीस पण उभे
प्रत्येक वेळा
अरे मला नाही नाही,
असतात.
सांगायला लागतं प्रत्येक वेळा
हे आता चौबल
अहो
ना,
चौबल पोरं तळ्याच्या पावसाने येतात.
एखाद्या कारवाई करायला असेल ना,
त्याशिवाय कामच नाही करत.
ते आहेत कुठं मग पोलीस?
लगेच बाहेर पडतील, लगेच बाहेर पडतील.
आहेत कुठं?
मग तेव्हा कसं बाहेर पडता?
तेव्हा आदेश बघणार नाही, तेव्हा आदेश बघणार नाही.
खरं तुम्हाला आता ना आधी करायला पाहिजे होय.
आणि हे आहेत कुठं?
तुम्ही कोण लक्षच घालत नाही प्रशासन,
हे पाणी किती साचलंय?
बाका तुम्ही आणि मला सांगा, त्या भैयावर तुम्ही काय कारवाई केली?
आणि नंतर मग आपण बोलायचं करायचं करायचं.
हकलवली त्याला का घेतले ते एखाद्या पॉकेट आणि बसले तुम्ही घरात? मग कशाला हकलवली नाही त्याला? का ठेवली त्याला? आता आपला कोण मराठी माणूस असता तर त्याला लगेच उचलून नेली असतील, त्याला दंड लावला असता, गाडी त्यांनी जप्त केली असती.
हे बाकी खरं आहे.
ते झाडावाला हात लावला तुम्ही, हाय तुमच्यात दम हाय काय? अरे घरात घरात बसा तुम्ही नोकऱ्या सोडून, तुमच्याला तुम्हाला कारवाई करता येत नसेल तर.
नाही नाही, इथला पहिला तुम्ही इथं उभे राहा, इथं कळलं पाहिजे लोकांना तुमचं काय काम आहे ते.
हा, आधी इथला विषय आधी क्लिअर होऊ दे. आधी पहिला आधी इथला विषय क्लिअर होऊ दे, कारण की हा नाका आहे, हा मेन नाका आहे साहेब.
इथून दोन माणसं लावून चढ मारलात ना, पाणी ऑटोमॅटिक निघून जाईल. काय मोठा एवढा हे नाही, कठीण नाही
अरे बाबासाहेब
साहेब,
हे काम करायला.
आंबेडकरांचा चौक, शिवाजी महाराजांची पुतळा आहे, तिथं तुमच्या ही अवस्था.
पहिला नाका आहे हा.
नाही पण तिथं बघा ना काय परिस्थिती आहे, गाड्या तर स्लिप होणार आहे.
आणि हा काय?
ती लोक पडतील याच्यावर नका.
येत्या सावके या 25 तारखेला सतत तुमची माणसं गटरात काम करताना दिसली पाहिजेत. नसतील ना तर मग आम्ही आहे ना सगळी गटरात चोकअप करू आणि मग तुमचा पावसात तुमचा तमाशा करू.
हा,
चोख सांगतोय.
नगर पाणी भरू दे नगर दापोली नगर पंचायत.
हा, 25 तारखेपर्यंत सतत तुमचे साफसफाईचे काम कर्मचारी नसतील ना तर गटारात चोकअप करायचं आम्हाला माहिती आहे, मग वाट लावतो तुमची.
नाही का? कारण की साहेब पहिलं बघितलं ना साहेब, सावके साहेब, एक मिनिट, काय माहिती आहे, हा विषय पहिला आधी क्लिअर व्हायला पाहिजे हो आपला. कारण की काय माहिती आहे, प्रत्येक माणूस हा इकडनं जाणार आहे, बाकी कुठनं नाही तरी पहिले इकडनं येणार आहे.
अहो सावके, मला सांगा, तुमच्यात आहे ना या भैयाला उचलायची तुमच्या दम नाही आहे. या मुतारीचं पाणी वापरतो त्याला. ह्याच्या पुढं मराठी माणसाच्या गाडीला जरी हात लावलात ना तर तुमचे हात तुमच्या गळ्यात दिले की नाही बघा, सगळा वचपा काढायला पाहिजे तुमचा. त्याला मराठी माणूस लगेच दिसतो, भैया दिसत नाही.
तो कधीपासून किती वर्ष, किती वर्ष, किती वर्ष चाललाय.
हा तमाशा केला यांच्या समोर होतो, उचलली का विचारा काय, फुकटचा पाणी वापरला.
मग फुकटचं पाणी वापरतो तो.
सावके काय करणार सांगा त्याचा? इंजिनियर कुठं आहे तो? कोळी कुठं आहे? यादव कुठं आहे? मग अजित जाधव कुठं आहे? पिओ कुठं आहे? पिओ ना अजित जाधव आहेत ना, मग त्यांना बोलवलं ते का ना आले?
तुमचा इंजिनियर कुठे आहे मग? तुमचा इंजिनियर?
अरे सावकेंचा बॉस कोळी तो कुठं आहे?
अहो ते गेले,
कुठे गेले?
त्यांना दुसरीकडे नोकरी लागली.
अच्छा असं आहे का, माहित ना मग तिकडे फोन होता लावला.
म्हणजे इथला पदभार तरी संपलाय, तिकडे गेले.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली नगरपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे पहिल्याच अवकाळी पावसात शहरातील आंबेडकर चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पुराच्या पाण्याचा विळखा बसला तर काही काळ वाहतुकीला अडथळाही निर्माण झाला होता. शिवसृष्टी जवळील गटार पहिल्याच पावसात तुंबल्याने पावसाचे पाणी चक्क रस्त्यावर आल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. पहिल्याच पावसात दापोलीची बिकट परिस्थिती, नगरपंचायतीचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. कारण हा तर अवकाळी पाऊस आहे, अजून मुख्य पावसाळा सुरू व्हायचा आहे, मग पावसाळ्यात तर बघायलाच नको.
अरे यार, इथं पाणी कसं आहे? हा ठेवू. हो हो. हम्म.
सोबत तर निघाली नाही त्याने.
किती वाजले
म्हणजे काय खतरनाक कडकडली पुढे पाणी.
काही पाऊस आहे, तेवढा भरला होता ना म्हणून पडला.
गटर साफ झाली पाहिजे, दापोली सगळ्यात स्वच्छ झालं पाहिजे. पाऊस कधी पण येईल 16 तारखेला, तुम्हाला माहिती आहे ना. मग काय अहो अहो काय करताय? तुम्हाला काम करायची पद्धतच नाही.
नाही नाही, काय झालं, हे आधी करायला पाहिजे होतं.
आणि नगरपंचायत मध्ये आहे ना इंजिनियर मिंजिनियर ना उपटायला बसले. आता सांगतो तुम्हाला मी कसली आता सांगतो का दाखव तुला गटर झोपवतो तुला. काय पावसातून येणार गटर साफ केलं तर तुंबली नसती. इथं मला सांग, इथं चर मारला असतं, इथं एवढा ढोपराभर पाणी झालं असतं का?
हा इथून तर मारायला पाहिजे होता हा सर, आणि गाड्या स्लिप होणार याच्यात.
इथं सांगा, हे चिखल बाहेर आलं कुठून आलं? साफ केलं असतं ना आणि गटर तुंबली असते ना, आम्ही बोललो नसतो. मी सांगा, दाखवा मला कुठे गटर साफ केली ती. काय पद्धत सांगताय? नियोजन दाखवा ना तुम्ही मला नगरपंचायतचा. पावसाच्या आधीचं नियोजन दाखवा.
नियोजन काय नाही केलंय बुवा,
काय नियोजन?
साहेब तरास होतो बघा, हे बघा,
काय नाही केलंय.
हे दाखव, व्हिडिओ दाखव, गळवी
तरास सोडा, तरास सोडा,
सगळा चिखल आहे, चिखल
व्हिडिओ दाखव यांना.
हे बघा आधी.
सगळा.
हो, पण आता आणायची ना.
हा आलो हा.
पावसात एवढं पाणी भरतो हा हा एवढ्याच्या पावसात, पहिला पाऊस तर पहिला पाऊस पण नाही हा. हा वळवाच्या पावसात तुमच्याकडे एवढं. आता तुम्ही गटर साफ करायला बाहेर पडलाय. काय तिथे गटर साफ करतायत? कुठं काय कुठं उर्मटगिरी काय तुमची? ते काय तिथं नाक्यात एवढी गटर तुमची तुंबलेली आहे, तुम्हाला समजत नाही. मग काय दापोली काय बुडल्यावर तुम्ही कामं करणार आहोत? ही पद्धत आहे काय सांग? जरा दापोली एवढ्या पावसाने भरत असेल तर पुढं काय होणार तुमची अवस्था? फुकटचे पगार घ्यायला बसलो तुम्ही. कुठे तुमचा तो हा कुठे आहे? सफाई अधिकाऱ्याला बोलवायचं कळत नाही, अधिकारी साफ करायचं ते. मे महिन्यात तुम्हाला गटर साफ करायला नको, तुम्हाला वेळ आल्यावर तुम्ही साफ करताय. हा हे काय ही अवस्था आहे? हे पहिल्या पाऊस पण ना, हा वाराने पाऊस एवढाच पडला एवढाच. त्याला बोलून घ्या, म्हाकाला बोलून घ्या इकडं, मी लावतो फोन.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.